मुंबईच्या वेशीवर देशातील सर्वात मोठी राजकीय घडामोड. शिंदे सेनेला बाजूला ठेवून भाजपची काँग्रेससोबत युती. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
ही गंमत आहे फार मोठी. म्हणजे ढोंग किती आहे. भारतीय जनता पक्ष हा दुतोंडी गांडूळ आहे. दुतोंडी गांडूळ दोन्ही बाजूनी वळवळतो.
ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथमधून एक महत्त्वाची राजकीय बातमी समोर आली आहे. अंबरनाथ नगर परिषदेत शिवसेना शिंदे गटाला भाजपने धक्का दिलाय. शिंदे गटाला बाजूला ठेवत भाजप आणि काँग्रेस अंबरनाथ नगर परिषदेत एकत्र आल्यानं खळबळ उडाली. काँग्रेसच्या जोरावर भाजपा अंबरनाथ नगर परिषदेत बहुमतात येणार आहे. तर यावर शिवसेना शिंदे गटानं देखील प्रत्युत्तर दिले. ही अभद्र युती असल्याची टीका शिवसेना शिंदे गटाने केली आहे. ही युती शिंदे गटाच्या चांगली जिव्हारी लागली. काँग्रेसमुक्त देश करणार असल्याची घोषणा भाजप पक्षाने केली होती. मात्र आता भाजपा पक्ष काँग्रेसला सोबत घेऊन अंबरनाथ नगर परिषदेत बहुमतात येणार आहे. भाजपच्या तेजश्री करंजुले या नगराध्यक्ष म्हणून विजयी झाले आहेत. असं असताना भाजपचे 16, काँग्रेसचे 12 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 4 अशा एकूण 32 नगरसेवकांची मोड बांधून भाजपला बहुमत मिळणार आहे. शिवसेना शिंदे गटाने सर्वाधिक 28 जागांवर विजय मिळवून देखील सत्तेपासून दूरच. गेल्या 25 वर्षापासून भ्रष्टाचार केलेल्या शिंदे गटाला सोबत घेऊन जर सत्तेत बसलो असतो तर ती अभद्र युती झाली असती, असं भाजपा उपाध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील यांनी म्हटले. भाजपने शिंदे गटाला ठाण्यातच मोठा धक्का दिल्यानंतर शिंदे गटाला भाजपने लायकी दाखवली, ही तर सुरुवात आहे, अशी फेसबुक पोस्ट शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आली.
तुम्ही आमच्या बाबतीत आम्हाला सांगताय ना, मीरा भाईंदरमध्ये भारतीय जनता पक्षानं MIMला पाठिंबा दिलाय. कुठे? मीरा भाईंदरमध्ये. म्हणजे फडणवीस ओबीसी भाई भाई आणि आम्हाला ज्ञान देतात. अमरनाथमध्ये काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष एकत्र आलेला आहे. आता ते हिरवे नाही काय झाले? हा, मीरा भाईंदर आणि अंबरनाथमध्ये ओबीसी आणि काँग्रेसबरोबर यांची चुंबाचुंबी जी चाललेली आहे, हा निकाल लागलेला आहे त्यांचा. मग आता हिरवे नाही झाले? मी जे म्हणतो ना, दुतोंडी गांडूळ आहे ते, आणि त्या पद्धतीनं त्यांचं राजकारण सुरू आहे. त्यांच्यात काही खरं नाही. मुस्लिम मतांसाठी तुम्ही म्हणता ना आम्हाला, मुस्लिम मतांसाठी तुम्ही काय करता? तुम्ही ते MIMचा थेट पाठिंबा घेताय. MIM आमच्या आसपास पण फिरत नाही, आम्ही त्यांच्या आसपास फिरत नाही आहोत. पण अकोटपासून मीरा भाईंदरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाची MIM बरोबर छुपी युती आहे आणि काही ठिकाणी उघड आहे. निर्लज्जपणाचा कळस आहे, काही ठिकाणी उघड आहे. मीरा भाईंदर, अंबरनाथला काँग्रेस, इतर ठिकाणी काँग्रेस. हे गंमत आहे मोठी, भारतीय जनता पक्षाच्या दुतोंडीपणाची गंमत आहे. दोघांविषयी म्हणतोय, पण मला आश्चर्य भारतीय जनता पक्षाचं वाटतं.
त्यांना काँग्रेसमुक्त भारत करायचं होतं मोदींना. महाराष्ट्रात चित्र वेगळं आहे. एक तर अर्धी काँग्रेस त्यांनी भाजपात सामील करून घेतलेली आहे आणि उरलेल्या ठिकाणी ते युती करतायत त्यांच्याबरोबर सरळ MIM बरोबर. बघा, MIM बरोबर सुद्धा भाजपनं कधी युती केली आहे का मुंबईच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर मला माहीत नाही, पण महाराष्ट्रामध्ये नवा पॅटर्न आहे. भाजपला कोणीही चालतो. भाजप कामाठीपुऱ्यामध्ये उभी आहे धंदा करायला, कोणी या बरं का, जो पेजेला देईल त्याच्या शेजेला जायला भाजपा तयार आहे. काय माझं वाक्य नीट समजून घ्या. जो पेजेला देईल त्याच्या शेजेवर चढायला भाजपा तयार आहे. आता सध्या दोघेजण शेजेवर चढलेले आहेत, MIM आणि अंबरनाथला काँग्रेस. हा माझा डायलॉग नाही, हा जयवंत दळवींनी त्यांच्या नाटकात गुंतता हृदयमध्ये दिलं एक सुंदर वाक्य, जो पेजेला देईल त्याच्या शेजेवर. भारतीय जनता पक्ष सध्या महाराष्ट्रात त्याच भूमिकेत.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.